ग्रामीण भागामध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. शिवाजी विद्यापीठाच्या 17, 19 आणि 20 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या परीक्षा पुढे रद्द करण्यात आलेल्या आहेत. वादळ आणि परतीच्या पावसामुळे विद्यापीठ प्रशासनानं हा निर्णय घेतला. परीक्षा कधी होणार याबाबत अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. तसंच 21 ऑक्टोबर नंतरच्या परीक्षा मात्र ठरल्या वेळेप्रमाणेच होणार आहे. कोल्हापूरमध्ये 2 दिवसांच्या संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली. कसबा बावड्यातील राजाराम बंधारा पाण्याखाली गेला असून पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी 17 फूट वर आहे. तर जिल्ह्यातील 7 बंधारे पाण्याखाली गेले. कोयना धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होते. सांगली शहराजवळ कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी 35 फुटांवर पोहोचली. सांगली शहरातील कर्नाळ रोडवर पाणी आलं असून सांगली शहरातील काकानगर, सूर्यवंशी प्लॉट, जगदंब चौक इथे घरामध्ये पाणी शिरलं. लातूर जिल्ह्यामधल्या औराद शहाजनी आणि परिसरातल्या गावांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. या भागामध्ये तेरणा आणि मांजरा नदीचा संगम होतो. या संगमाच्या परिसरामध्ये असलेल्या असंख्य शेतकऱ्यांच्या शेतीला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. जोरदार पावसामुळे बारामतीमधून वाहणाऱ्या करा नदीला पूर आला. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या अनेक गावांमध्ये अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. मागील वर्षीच्या पुराचा अनुभव लक्षात घेता प्रशासनाकडून उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं ओरबाडून नेला. लोहारा तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात काढून ठेवलेलं सोयाबीन वाहत्या पाण्यामध्ये असं वाहून जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे दुष्काळी भागामधील माण तालुक्यातला शिखर शिंगणापूर येथील पुष्कर तलाव पूर्ण क्षमतेनं भरला. मीराबाई मठ बागआळी परिसरामधील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. बऱ्याच वर्षांपासून हा तलाव ओसंडून वाहू लागलाय. तुळजापूर शहर प्रवेशबंदीचे पहिल्याच दिवशी 3-13 वाजले. मंदिर परिसरामध्ये भाविकांनी तुफान गर्दी केली. मास्क न घातल्यामुळे भाविक तसंच सोशल डिस्टन्सिंगचं उल्लंघन झाल्यामुळे कोरोना संसर्गाची भीती वाढली. चंद्रपूरच्या देवी महाकालीचे शारदीय नवरात्रोत्सव 17 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार मंदिर दर्शनासाठी बंद असेल. त्यामुळे महाकाली देवस्थानाच्या वतीनं सर्व भाविकांना यंदाच्या नवरात्रोत्सवामध्ये घरूनच पूजा अर्चना करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.